असल्यानिमित्ताने मी तुमच्या समोर बोलणार आहे. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा या सह्याद्रीला माझा शिवबा कसा होता, विचारा या सह्याद्रीला माझा शिवबा कसा होता. जाणता राजा तो रामायणात राम जसा होता, जाणता राजा तो रामायणात राम जसा होता. संस्कारातून जपला ज्याने जिजाऊचा वसा होता, संस्कारातून जपला ज्याने जिजाऊचा वसा होता. सन्मान्य व्यासपीठ, आदरणीय गुरुजन आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या वादळाला जन्म देणाऱ्या एका वाघिणीबद्दल मी तुमच्या समोर बोलणार आहे, जिच्या चरणाची धूळ कुंकवाच्या करंड्यात भरून माती धरावी अशा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांची आज जयंती. आजचाच तो बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव चा दिवस, जेव्हा बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखुजीराव जाधवांच्या घरात जिजाऊ जन्मल्या. पुढे विदर्भातल्या जाधवांची लेक मराठवाड्यातल्या भोसल्यांची सून झाली आणि महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देऊन स्वराज्य जननी झाली. मित्र हो, निजामशाही, आदिलशाही आणि मुघलांच्या आक्रमणामुळे महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय बिकट झाली होती. मोठमोठे पराक्रमी मराठी सरदार या बादशहाच्या दरबारी चाकरी करण्यात धन्यता मानत होते. अन्यायाविरुद्ध एक शब्द काढण्याची कोणाची हिंमत नव्हती. अशा या कठीण काळात स्वराज्य, हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याचे स्वप्न मासाहेबांनी पाहिले. मातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व या तीन गुणांचा संगम असलेल्या जिजाऊंनी कवळ्या वयातच शिवरायांमध्ये स्वराज्याचं स्वप्न पेरलं. अठरा पगड जातीतील मावळे, जीवाला जीव देणारे साथीदार सोबतीला घेऊन महाराजांनी अविरत संघर्षातून हे स्वप्न सत्यात उतरवलं. म्हणूनच जिजाऊ स्वराज्य जननी झाल्यात. मासाहेब मासाहेबांनी संस्कारातून राजकारण, समाजकारण आणि नीतिमत्तेचे धडे शिवरायांना दिले आणि शिवरायांनी गोरगरीब जनतेचा जाणता राजा काय असतो हे साऱ्या जगाला दाखवून दिले. अन्यायावर वार केला आणि महाराष्ट्राचा उद्धार केला. मासाहेब जिजाऊ म्हणजे मंदिराचा उंच कळस, अंगणातील पवित्र तुळस, भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, वाळवंटात प्यावे असे थंड पाणी. ज्यांनी फक्त शिवराय घडविले नाही तर संभाजी महाराज नावाचा वाघाचा छावा सुद्धा घडविला. मित्र हो, आजची सामाजिक राजकीय परिस्थिती पाहता पुन्हा एकदा आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांची गरज आहे असे वाटते. म्हणूनच शेवटी एवढेच म्हणेन, घडविला अजय तो महाराष्ट्राचा विधाता, घडविला अजय तो महाराष्ट्राचा विधाता, पुन्हा जन्म घ्यावा जिजाऊ राजमाता, पुन्हा जन्म घ्यावा जिजाऊ राजमाता. जय जिजाऊ, जय जिजाऊ, धन्यवाद.
जय शिवराय, जय शिवराय.